नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. वाळूवरून गाडी घसरल्याने पंधरा वर्षीय सुमेधचा मृत्यू. नमस्कार लाईव्हने घेतला सेफ सिटी प्रकल्पाचा आढावा. हिंद कुष्ठरोग निवारण संघ मुंबई व परिवार प्रतिष्ठान नांदेड यांच्यातर्फे कुष्ठरोग दूरीकरण कार्यक्रम संपन्न. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात मिळाली साफसफाईला गती. आज सकाळी साडेसातच्या सुमारास भाग्यनगर रस्त्यावर टाकलेल्या वाळूवरून गाडी घसरून आज एका पंधरा वर्षीय मुलाला जीव गमवावा लागला. महानगरपालिकेतील बांधकाम निरीक्षक व अतिक्रमण अधिकारी व इमारत माफिया यावर कारवाई करावी अशी मागणी नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांनी केली आहे.
राज्य शासनाकडून दरवर्षी रस्ता सुरक्षा पंधरवाडा साजरा केला जातो. दरवर्षी होणारे अपघात आणि त्यामधील मृतांचा आकडा वाढतच जात असल्याने आजपासून रस्ता सुरक्षा अभियानास सुरुवात झाली होती. गत वर्षात नांदेड जिल्ह्यात वेगवेगळ्या सातशे एकोणतीस अपघातामध्ये तीनशे एक जणांना आपला जीव गमवावा लागला आणि या तीनशे एक जणांमध्ये आज एका मुलाचा समावेश झाला आहे. आज सकाळी साडेसात वाजता भाग्यनगर येथे एक अपघात झाला. या अपघातामध्ये समेद राजकुमार शिनगिडीकर या पंधरा वर्षीय मुलाला आपला जीव गमवावा लागला. सकाळी साडेसात वाजता समेद राहणार वैभवनगर हा ट्युशनसाठी आपल्या गाडीवर जात असताना भाग्यनगर ते वर्कशॉप या रस्त्यादरम्यान लोकपत्रच्या बाजूला एका इमारतीचे बांधकाम चालू आहे. या इमारत बांधकामासाठी रेती ही सर्रासपणे रस्त्यावर टाकली आहे. या रस्त्यावर असलेल्या रेतीमुळे समेतची गाडी स्लिप झाली व तो गाडीसह फरफटत गेला. त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि उपचारादरम्यान समेतचा मृत्यू झाला. समेत हा प्रजावाणीचे उपसंपादक नंदकुमार कांबळे यांचा तो पुतण्या असून नागार्जुना इंग्लिश स्कूलमध्ये नवव्या वर्गात शिकत होता. आपल्या अल्पवयीन मुलांना वाहने देणे प्रत्येक पालकाची चूक आहे. ही बाब अत्यंत चिंतेचा विषय असून प्रत्येक पालकांनी याबाबतची जाणीव ठेवावी.
अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे आणि माझ्या वार्डामधला प्रभागातला एक विद्यार्थी समेत राजकुमार सिंगीकर हा विद्यार्थी सकाळी साडेसातला ट्युशनला जात असताना भाग्यनगर रोडवर लोकपत्र ऑफिसच्या बाजूला एका इमारतीचं काम चालू आहे आणि त्या इमारतीच्या कामाचं जे काही रॉ मटेरियल रेती गिट्टी ती रोडच्या अर्ध्या अर्ध्या रोडमध्ये ती रेती गिट्टी मटेरियल हे टाकल्या गेलेलं आहे आणि त्या रेतीवरून त्या विद्यार्थ्याची गाडी स्लिप होऊन त्या विद्यार्थ्याचा आज दुर्दैवी मृत्यू झालेला आहे डिवायडरला धडकून. माझं एक मनपा प्रशासनाला व मनपा आयुक्तांना माझी विनंती आहे की आपले बांधकाम निरीक्षक व अतिक्रमण आयुक्त यांच्या गैर बेगैर जबाबदारीमुळं व त्या बिल्डिंग माफियाच्या हलगर्जीपणामुळं आज या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. तर माझी विनंती आहे प्रशासनाला की त्या बिल्डिंग माफियावर आणि या संबंधित अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करून या चिमुकल्या विद्यार्थ्याच्या व त्याच्या नातेवाईकांना आपण न्याय द्यावा, ही मी एक नगरसेवक त्यांचा सेवक म्हणून या नात्यानं मी मीडियाच्या माध्यमातून आपल्याला मागणी करत आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे.
महानगरपालिकेतील बांधकाम निरीक्षक व अतिक्रमण अधिकारी आणि बिल्डिंग माफिया यांच्या हलगर्जीपणामुळे आज समेतचा जीव गेला. त्यामुळे या कर्मचाऱ्यावर त्यामुळे या कर्मचाऱ्यावर व बिल्डिंग माफियावर कार्यवाही करावी अशी मागणी नगरसेवक बाळासाहेब देशमुख यांनी केली आहे.
नांदेड शहरातील महानगरपालिकेने राबवलेला सेफ सिटी प्रकल्पाचा आढावा आज नमस्कार लाईव्हने घेतला. नांदेड शहरातील बहुतांश सीसीटीव्ही कॅमेरे सुरळीत चालू आहेत.
नांदेड शहरामध्ये सेफ सिटी सुरक्षित नांदेड हा प्रकल्प विधानसभा निवडणुकीत मोठ्या थाटात सुरू करण्यात आला होता. या प्रकल्पाअंतर्गत पूर्ण शहराभरात महत्त्वाचे चौक, रस्ते कॅमेऱ्याच्या नजरेत आले आहेत. महानगरपालिकेच्या या प्रकल्पात शहरात शंभर कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या कॅमेऱ्याची नियंत्रण रूम ही एस पी ऑफिसमधून आहे ही एस पी ऑफिसमध्ये आहे. यामध्ये रहदारीचे रस्ते तसेच संवेदनशील ठिकाणावर नजर ठेवली जाते.
सीसीटीव्ही आता आपल्याला सांगतोय, सेफ सिटी प्रोजेक्ट अंतर्गत जवळजवळ पन्नास ठिकाणी आपले शंभर कॅमेरे कार्यरत आहेत. तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही सीसीटीव्हीला एक अधिकारी आणि जवळजवळ सात ते आठ कर्मचारी बसवणार आहोत की जेणेकरून ते रस्ता किंवा जे मुख्य चौक आहे ते मॉनिटर करता येईल आपल्याला.
खासदार अशोक चव्हाण यांच्या मूळ संकल्पनेतून साकारलेल्या सेफ सिटी या प्रकल्पावर जिल्हा नियोजन समितीच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत तब्बल चार कोटी सात लाख खर्च करून शहरातील पन्नास महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. हे शहरातील कॅमेरे बंद असलेल्या चर्चा अनेक वेळा नागरिकातून ऐकण्यात आल्या होत्या, पण नमस्कार लाईव्हच्या टीमने सिक्यू या नियंत्रण कक्षात जाऊन प्रत्यक्ष भेट दिली तेव्हा असे लक्षात आले की शहरातील मोजकी सीसीटीव्ही कॅमेरे तांत्रिक अडचणीमुळे बंद असून त्यात सात आठ कॅमेऱ्याचा समावेश आहे व बाकी ठिकाणचे सर्व सीसीटीव्ही कॅमेरे सुरळीत चालू आहेत. या भेटीत शहरातील प्रत्येक हालचालीवर कशा प्रकारे चोवीस तास नजर ठेवली जाते, महत्त्वाच्या घटना, आक्षेपार्ह वर्तणुकीचे रेकॉर्डिंग साठवून ठेवले जातात, तसेच शहरातील वाहतुकीवरही नियंत्रण ठेवले जाते. सेफ सिटी प्रकल्पाची सुरुवात व्यापक ध्येय समोर ठेवून सुरू करण्यात आली आहे व ती सुरळीतपणे चालू आहे, याचे समाधान नांदेडकरांना आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हची बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्ती वसलेले व वातानुकूलित असलेले
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला.
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे.
सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. हिंद कुष्ठरोग निवारण संघ मुंबई व परिवार प्रतिष्ठान नांदेड यांच्यातर्फे कुष्ठरोग दूरीकरण कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम आरोग्य विभाग, जिल्हा प्रशिक्षण केंद्र, जिल्हा परिषद नांदेड येथे आज दुपारी संपन्न झाला.
आज कुष्ठरोगाबद्दल जिल्हा प्रशिक्षण केंद्र नांदेड येथे कुष्ठरोगी विषयी कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी डॉक्टर पी डी जोशी पाटोदेकर यांनी डॉक्टरांना मार्गदर्शन केले आहे. त्यावेळी doctor Vaishali Dhagge, doctor Sujata Sangde, doctor Rajendra Pawar, doctor Aruna Pohare, doctor Lata Mudiraj इत्यादी डॉक्टर या कार्यशाळेत उपस्थित होते. Doctor P D Joshi Patodekar यांनी कुष्ठरोगाबद्दल आवश्यक ती माहिती या डॉक्टरांना देण्यात आली. त्यामध्ये हा रोग अनुवांशिक नाही असंही त्यांनी सांगितलं.
तर आपलं आयुष्य या कुष्ठरोग कार्यासाठी दिलेलं होतं. हे एक फेमस फोटोग्राफ आहे की ज्याच्यामध्ये स्वतः गांधीजी एक परचुरे शास्त्री म्हणून होते, त्यांची त्यांना कुष्ठरोग झालेला होता. सेवाग्राम आश्रमामध्ये त्यांना ठेवलेलं होतं आणि ते त्यांची स्वतः सेवा करत असत.
डॉक्टर पी डी जोशी पाटोदेकर यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी व दोन हजार अकराची कुष्ठरोगी संख्या सांगितली. सर्व भारतात एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये चाळीस लाख व दोन हजार अकरा मध्ये सातशे अठ्ठावीस, तर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये चार लाख तर दोन हजार अकरा मध्ये दहा हजार चारशे तेहतीस, मुंबईमध्ये दहा लाख कुष्ठरोगी एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये तर दोन हजार अकरा मध्ये फक्त पाचशे एकोणतीस एवढी होती. महाराष्ट्रातील कुष्ठरोग्यांची संख्या ही जगभरात सर्वात जास्त आहे अशी माहिती doctor P D Joshi Patodekar यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितली. हिंद कुष्ठरोग निवारण संघ मुंबई व परिवार प्रतिष्ठान नांदेड यांच्यातर्फे कुष्ठरोग दूरीकरण कार्यक्रम आरोग्य विभाग जिल्हा प्रशिक्षण केंद्र जिल्हा परिषद नांदेड येथे हा कार्यक्रम दुपारी संपन्न झाला.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक कदम स्वच्छता की ओर या एका वाक्यामुळे गावागावात स्वच्छता चालू आहे. आज नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात साफसफाई करण्यात आली.
देगलूर तालुक्यात गेल्या सहा महिन्यांपासून दर रविवारी साफसफाई अभियान राबविले जाते. त्याचप्रमाणे आज सकाळी भर थंडीत सात वाजता देशपांडे गली ते लोहार गली व इतर गलीचा भाग साफ करण्यात आला. त्यामध्ये घरापुढील नाल्या, रस्त्यातील गटारे साफ करण्यात आली. त्याचबरोबर रस्तेही साफ करण्यात आले. एक कदम स्वच्छता की ओर असे रस्त्यावर लिहून उत्साहात साफसफाई अभियानास गती देण्यात आली. त्याचबरोबर गलीतील बऱ्याच मुलांचाही समावेश होता. त्यामध्ये महिलाही सहभागी होत्या. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा या एक कदम स्वच्छता की ओर या एका वाक्यामुळे राज्यभरात तर स्वच्छता चालूच आहे, पण त्याचबरोबर तालुक्यातही स्वच्छता चालू आहे. आज नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात ही योजना राबविण्यात आली.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. वाळूवरून गाडी घसरल्याने पंधरा वर्षीय सुमेधचा मृत्यू. नमस्कार लाईव्हने घेतला सेफ सिटी प्रकल्पाचा आढावा. हिंद कुष्ठरोग निवारण संघ मुंबई व परिवार प्रतिष्ठान नांदेड यांच्यातर्फे कुष्ठरोग दूरीकरण कार्यक्रम संपन्न. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यात मिळाली साफसफाईला गती. याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.